प्राचार्य इथे आम्हाला महिलाच हवी. त्याचं नाव नाही, संपूर्ण नाशिक जिल्ह्याचं नाव खराब झालं आहे महाराष्ट्रात. स्टाफबद्दल खूप म्हणजे खूप तक्रारी आहे, तर स्टाफ मॅडम चेंज करा.
विद्यार्थिनीसोबत गैरप्रकार करणाऱ्या नर्सिंग कॉलेजमध्ये टायगर ग्रुपचं आंदोलन. नर्सिंग कॉलेजच्या प्राचार्यांना टायगर ग्रुपनं घेरलं. प्राचार्यांकडून चार विद्यार्थिनींचा करण्यात आला होता विनयभंग. नाशिकच्या द्वारकेतील गणपतराव आडके Institute of College of Nursing येथील घटना.
माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना या ठिकाणी घडलेली आहे.
कॉलेजच्या प्राचार्याविरोधात नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर विद्यार्थिनींच्या विविध समस्यांबाबत टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष प्रशांत काळे यांच्यासह टायगर ग्रुपच्या सदस्यांनी प्राचार्यांची भेट घेत विविध मागण्यांचं निवेदन सादर करत कॉलेज प्रशासनाला इशारा दिला.
मुळात गणपतराव आडके नर्सिंग कॉलेजला जो प्रकार घडला आहे तो अतिशय निंदनीय प्रकार असून त्यामुळे फक्त कॉलेजचीच नव्हे तर आपल्या नाशिकची सुद्धा बदनामी झाली आहे. पोलिसांनी प्राचार्यांना अटक करून त्यांनी त्यांचं काम केले, त्याबद्दल आम्ही पोलीस बांधवांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. परंतु इथल्या मुलींच्या, महिलांच्या काही मागण्या होत्या, त्या मागण्यासाठी आज आम्ही इथं स्टाफची भेट घेतली व त्यांच्या अध्यक्ष आहेत मोरे मॅडम, त्यांच्याशी देखील चर्चा केली. त्यामध्ये प्रमुख मागणी अशी होती की नर्सिंग कॉलेजमध्ये प्राचार्य ही महिला नेमण्यात यावी. दुसरी मागणी, जे CCTV footage जे बंद झालेले आहेत ते सर्व CCTV footage चालू करण्यात यावे आणि महत्त्वाचं म्हणजे स्टाफ जो इथं आहे तो सर्व स्टाफ चेंज करण्यात यावा, कारण ह्या स्टाफ नुसता याच्यामध्ये प्राचार्यच दोषी नसून खालचा स्टाफ सुद्धा यामध्ये दोषी आढळलेला असून त्यामुळे आम्ही इथं प्रमुख मागणी आमची हीच एक, हा स्टाफ सर्व चेंज करण्यात यावा. आणि मोरे मॅडमांनी पण आम्हाला शब्द दिलाय की स्टाफ देखील चेंज करू, पण टप्प्याटप्प्याने चेंज करू. त्या गोष्टीला आम्ही मान्य केलंय.
या ठिकाणी गणपतराव आडके इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग महाविद्यालय जे आहे त्या ठिकाणी गेल्या 2-4 दिवसापूर्वी जे प्रिन्सिपल घोलप आहे त्यांच्या माध्यमातून अतिशय अनुचित प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना या ठिकाणी घडलेली आहे. त्या संदर्भामध्ये सदर या घोलप नामक व्यक्तीवर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा 1989च्या माध्यमातून ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोस्को देखील त्याच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी त्यांची अतिशय चांगली कामगिरी करून त्याला अटक करून या ठिकाणी त्याला अटक देखील केलेली आहे. परंतु या विद्यार्थिनींची आणखीन देखील काही मागण्या होत्या. त्यांनी आदरणीय टायगर ग्रुपचे जिल्हाप्रमुख प्रशांत काळे यांना संपर्क साधत या ठिकाणी त्यांना मनातल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्यानंतर खऱ्या अर्थानं तो प्रिन्सिपलच दोषी नसून या ठिकाणी जो स्टाफ आहे, जो रात्री बेरात्री मुलींना फोन करतो आणि सेड्युक्शन करण्याचा प्रयत्न करतो, अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो, अशा स्टाफला तातडीने या ठिकाणी बरखास्त करण्यात यावं. त्याचप्रमाणे महिला प्रिन्सिपल या ठिकाणी देण्यात यावी आणि टायगर ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी प्रामुख्याने आमची मागणी राहील का संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी नर्सिंग कॉलेज असेल त्या ठिकाणी महिला प्रिन्सिपल देण्यात यावी, ही टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे.
AMN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.